हॅलो.
हा.
कोण वैभव रे? आजी कुठे आहे?
आहे की.
देबू.
वैभव, तू बोलती ना?
हो हो. काय काय आलं?
हॅलो.
काय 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 करतेस?
हा. अरे तू पुण्यालाच आहे, आपल्या ह्यालाच आहे इथं गोव्याला अजून.
हो.
आणि चांगला आवाज येतो रे इथं.
चांगलाच, मी नेटवर्क आहे थोडंफार बाकी.
होय.
हां.
बरं, बरं आहेस का?
हो, ठीक आहे ठीक आहे.
मग कधी कधी येणार मग तू?
आहे, 14ला ये ना आता.
होय.
हां, ते 7 दिवस होते, जास्त काय नाही.
होय.
इथून जवळच आहे सातारा, पण तिच्या आता ते उलटं पडणार ते जायचं म्हणजे असं.
होय.
माझा विचार चाललेला की इथून पहिलं इथून कोल्हापूरला आलो असतो.
हां.
कोल्हापूर मग सातारा, सातारा मग परत तुझ्याकडे राहून एक दिवस परत मग ठाण्याला. बघू, अजून काय विचार नाही केलाय.
हां.
बघेन मग.
एक दिवस नको येऊ, आपल्या तिथंच मुंबईलाच जा आणि 15 दिवस ये इकडं, मग सुट्टी मिळाली की तुला.
हो, नाही, 15 दिवस आहे मी गावी, 15-20 दिवस येईन. हा, पण बाकी अजून?
हो हो. हो, काय नाही, तब्येत सांभाळ.
हो, आता काय करते? जेवण झालं का?
अरे मला तर तुझी सारखी काळजी वैभव लागते रे.
नाही नाही, असं तर काय नाही, चांगलं आहे, जेवण बिवण आहे, ठीक आहे, मस्त आहे.
हां.
हा.
तब्येत सांभाळ.
हो हो.
माझी तुझ्याकडे लक्ष लय असतो रे.
अरे असू द्या, काय नाही, कशाला रडते? सगळं सगळं काय रडायचं नाही, सगळं सगळं चांगलं आहे, ऐकून घे.
नाही. नाही नाही.
इथं चांगलं लग्न चालू आहे, ते मोठ्या माणसाचं लग्न आहे, मस्त आहे.
होय.
3 करोड रुपये पैसे खर्च केले, 3 ते 4 करोड रुपये लग्नाला.
हां हां.
काय नाही, आहे चांगलं आहे, जर जेवण बिवण चांगलं आहे. लोक सोडतात, काय काही काम नसतं एवढं काय.
हां हां. हां हां.
आहे आता किती ती.
तुझ्याबरोबर तो दोस्त आलाय का?
हो, आले ना, आम्ही 12 जण आहेत एकूण.
होय.
हां, आणि सगळे मराठी मुलं आहेत आपल्याबरोबरचे.
बरं बरं बरं.
असं आता आहे मी
तेच म्हणलं, मला पप्पाने सांगितलं, म्हणलं एकटा गेलाय का काय कोणा ठाऊक.
नाही नाही, एकटं नाही.
त्यांना म्हणलं नाही अगं, म्हणलं असू दे. आणि माझा वैभव तुझ्याकडे माझा माझा जीव पर्यंत तू आहेस.
नाही नाही, असू दे, येतो मी गावी येईन आता, 1-2 महिने गावी आहे मी आता.
हां हां.
काळजी करू नको. बाकी अजून काय?
हो, तब्येत मी इथं खाऊन पिऊन चांगली करीन, तू ये गावाला.
हो, चालेल चालेल.
आणि भूषणला बी घेऊन ये.
तू हो हो, आणि तुझी काळजी घेते. बघ बघ, जरा चालत जा दुपार आहे सकाळी. का घरात बसू नको राहतो, परत त्रास.
हो हो, चालते. हो. नाही नाही, तुझी तब्येत सांभाळ.
हो हो, मी येतो ना तुला 15-20 दिवस, अजून जास्त एक महिना येणार आहे मी.
हो हो.
हां, बाकी काय?
नाही, मी तुमच्या तब्येती चांगलं सांभाळीन जरा.
हो हो.
ये दोघं बी या, भूषण आणि तू.
हो हो, नाही, बाकी?
मुंबईला आलास म्हणजे मग फोन कर मला.
नाही नाही, चालेल चालेल. हां.
आणि कवा आता किती दिवस तिथे आहेस तू?
आता 4 दिवस आहे फक्त इथं, झालं, 4 दिवस संपलं की येईन तिकडं. हां.
बर बर बर.
मग करतो परत तुला.
व्यवस्थित राहा बरं का.
हो हो, चालेल.
हा, गुड्डी संग बोललोस का?
हो, देऊ जरा.
बरं बरं बरं.
हॅलो.
हां, काय करते रे?
हा.
काय करतेस?
आताशी उठलोय.
नाश्ता केलास का?
हा.
हा.
हो.
बरोबर. आजीला त्रास देऊ नको जास्त.
नाही नाही.
ठीक आहे, ठेव ठेव मग आजी म्हणून.
हा, कधी येणार तू?
आता मी येईन परवा, परवा येईन आता इकडे ठाण्यात.
ठरलं का?
हां, ठाण्यात आलं की करतो फोन मला.
हा, नीट राहा.
हो हो, चल चल.
हा.
चल.
ठेवू का तिकडं?
नाही नाही, ठेव ठेव म्हणा, ठेवलं सांग. हां.
हा, ठेवू का मग?
हां, चल चल, ठेव ठेव. हां.
हा, चल बस शंभर. हा.
हो हो, चल. हो.